नमस्कार मंडळी, तुम्ही पाहताय Janmat Live. आज विषय पुन्हा देवाभाऊ, राज्याचे मुख्यमंत्री. देवाभाऊंची कूटनीती जोरदार सुरू झालेली आहे. पुढच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून आत्तापासूनच तयारी, लोकसभा, विधानसभा. परंतु राज्यात आता दिल्लीत जी चर्चा होती, दिल्लीमध्ये कसं होतं, यापूर्वी शरद पवार हा मराठा नेता महाराष्ट्राचा, मग कोण आहे, काँग्रेस असेल, भाजप, सगळ्यांचं याचं एक मत की मराठा नेता महाराष्ट्रातला कोण, तर शरद पवार. परंतु जरांगे आंदोलनापासून देवाभाऊंची कूटनीती कशी आत्ता चालू आहे हे दिसतंय. विखे पाटील हे पण साम्राज्य काही कमी नाहीये. विखे पाटलांचं परंपरा राजकारणाची मोठी आहे. राधाकृष्ण विखे पाटील अगदी त्यांच्या आधीपासून त्यांच्या सहकार संस्थेचं जाळं, शैक्षणिक संस्था, कारखाने, सहकार सम्राट ते पण आहेत. परंतु त्यांचं खच्चीकरण बऱ्यापैकी शरद पवारांनी इथले सगळे मराठा नेता यापूर्वी जादा कुणाला फार वर येऊन दिलं नव्हतं, हे तितकंच खरं आहे. आणि ती ज्या त्या क्षमतेने ज्यांना त्याने प्रयत्न केले पण ते हाणून पाडले गेले. परंतु आता देवाभाऊंची कूटनीती विखे पाटील आहे. आता एकनाथ शिंदे हे दाबले गेलेत मधल्या काळात. आणि त्याच्यानंतर जरांगे पाटलांचं जे आंदोलन झालं, जरांगे यांचं जे वाशीतलं, नवी मुंबईतल्या नंतर जे आंदोलन झालं शेवटचं मुंबईतलं, तिथं मात्र विखे पाटलांना पूर्ण पुढे पुढे चाल, तुम्ही म्हणाल तसं सगळं मागण्या मान्य, जी आर काढला, हैदराबाद गॅझेट लागू, सगळं मान्यता देऊन मराठ्यांची सगळी मनं जिंकली गेली. जरांगे पाटीलही खुश झाले. जरांगे खुश व्हावा याच्यावर आपण बोललो पण त्याच्यावर, परंतु विखे पाटील त्या मूळ पवार साहेबांच्या साम्राज्याला कसा धक्का द्यायचा, हा शेवटचा धक्का दे धक्का हे चालू आहे आणि त्यांना पुढे आणायचं काम अशा पद्धतीने आज राजकारण चालू आहे. हे विश्लेषण करणं आवश्यक होतं, कारण हे कळत नाही एकदम विखे पाटील आले कसे काय, तर त्याच्या मागे सुद्धा हे राजनीती केंद्रातनं हे चर्चा होऊन अमित शहा असतील, देवेंद्र फडणवीस असतील, मुख्यमंत्री यांच्या सगळ्या राजकारणाची चर्चा होत आहे. आणि या आता स्थानिक स्वराज्य मतदारसंघाच्या निवडणुकीमध्ये सुद्धा हे आपल्याला बघायला मिळणार आहे. गोपीचंद पडळकरांचे जे जे आता बघा अधिवेशन संपल्या संपल्या गोपीचंद पडळकर यांचे कार्यक्रम घ्यायला सुरुवात केली देवेंद्र फडणवीसांनी. त्यांचे पडळकरांचे कार्यक्रम असतील, विखे पाटलांचे असतील, म्हणजे ही सुरुवात हीच आधीपासनं ताकद आहेच. परंतु हा खास वरदहस्त का पडळकर आहे, तर कारण हे आहे ओबीसी आणि धनगर समाज. पडळकरांना ताकद देणे आणि हा एकवटला सगळा बाजूला झाला, मराठाही झाला आणि ही ताकद भारतीय जनता पक्षाला घ्यायची आणि नंतरच्या काळात स्वतंत्रपणे भारतीय जनता पक्ष निवडणूक लढवणार, कायम आपल्याला कोणाची घटक पक्षाची मदतीची गरजच भासणार नाही. अशा पद्धतीने कूटनीती देवाभाऊंची सुरू झालेली दिसते. तरी तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच राजकीय घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या Janmat Live या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.